नमस्कार, मी साक्षी जयवंत करपे, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर आहे. आज आपण नूतन सनस मॅडम यांच्याकडे आलेलो आहोत. तर त्यांनी आपला ग्रीन टी शॅम्पू वापरलेला आहे आणि त्याबद्दल त्यांना खूप चांगला रिझल्ट आला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी आज मला बोलवून घेतलेलं. त्यांना मी आपल्या सगळ्या धन्वंतरीची माहिती सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे मॅडमला रिझल्ट काय आला आहे धन्वंतरीच्या ग्रीन टी शॅम्पूचा, तर त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. मॅडम, ग्रीन टी शॅम्पूचा रिझल्ट सांगा.
माझं नाव नूतन बाळासो सनस. मी स्वतः टीचर आहे. मला वाटतं मी जानेवारी महिन्यामध्ये, मी इतर शॅम्पू आधी वापरायचे, जानेवारी महिन्यामध्ये मी हा शॅम्पू वापरला. मुळात माझ्या आधी खूप केस गळायचे. केस चांगले आहेत पण गळणे किंवा गुंता होणे हा प्रकार जास्त होता. हा शॅम्पू वापरल्यानंतर कंगव्यामध्ये एकही केस येत नाही. दुसरी गोष्ट, गुंता हा प्रकार होत नाही. केस एकदम स्मूथ आणि स्ट्रेट राहतात. आणि मुळात आपण घाम आलाय, घाम आल्यानंतर केस पुसले किंवा इतर काही गोष्टी केल्यानंतर हात जरी लावला असेल तरी माझे केस सहज हातात यायचे, एक दोन तरी अख्खे. पण आता त्यातला कुठलाही प्रकार होत नाही, केस एकही गळत नाही. हा शॅम्पू मी गेले 3 महिने वापरते आणि आता मी पुन्हा खरेदी करत आहे.
तुम्हाला आवडलं आमचं प्रोडक्ट?
हो, खूपच छान, मला आवडलेला आहे, त्याच्यामुळे मी आता परत रिपीट करत आहे. मुळात कॉस्टपेक्षा याचे रिझल्ट खूप चांगले आहे.
आणि तुम्ही इतरांना काय सांगाल की इतर महिला वगैरे असतात किंवा?
इतर महिलांना तर मी 100% सांगेन की हा शॅम्पू वापरा. केस हा कसं आहे की स्त्रियांच्या आयुष्यातला किंवा स्त्रियांच्या सौंदर्यातला एक चांगला घटक असतो आणि या केसांमुळं आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम म्हणजे अडचणी निर्माण करू शकतात की आपण बाहेर जाणं येणं टाळतो किंवा इतरांच्या समोर केस नको विंचरायला, केस गळतायत किंवा घरात सुद्धा केस खूप पडतात, जेवणात केस सापडलाय, अमक्यात केस सापडलाय, अशा गोष्टी होतात. पण मुळात कॉन्फिडन्स वाढतो केस जेव्हा चांगले असतील तर, आणि कुठलाही अडचण असू देत केसांसंदर्भातली तर या शॅम्पूने दूर होऊ शकते.
Thank you.
Okay.